आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 42 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 42 सोडवू. प्रश्न पहिला आहे, खालील सारणी पूर्ण करा. आपल्याला एक सारणी दिलेली आहे आणि त्यामध्ये 4 प्रश्न दिलेले आहेत. त्यामध्ये त्रिज्या, व्यास आणि परिघ यापैकी पहिल्या उदाहरणामध्ये त्रिज्या दिलेली आहे, व्यास आणि परिघ काढायचा आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये व्यास दिलेला आहे, त्रिज्या आणि परिघ काढायचा आहे. तर तिसऱ्या उदाहरणामध्ये त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे, परिघ दिलेला आहे. यानंतर चौथ्या उदाहरणामध्ये त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे, परिघ दिलेला आहे. मग आपण अगोदर ही उदाहरणे सोडवू, म्हणजे आपल्याला त्या रिकाम्या जागा लिहिता येतील. पहिल्या उदाहरणामध्ये त्रिज्या आपल्याला दिलेली आहे 7 सेमी. आपल्याला व्यास आणि परिघ काढायचा आहे. आपण अगोदर व्यास काढू. मग व्यासाचं सूत्र आहे व्यास बरोबर 2R. R म्हणजे त्रिज्या. त्रिज्या किती दिलेली आहे? 7, म्हणजे 2 गुणिले 7. 2 गुणिले 7 केलं तर उत्तर येईल 14. व्यास आपल्याला मिळालेला आहे 14 सेमी. आता आपण परिघ शोधू. मग परिघाचं सूत्र लिहून घेऊ. परिघ बरोबर 2 पाय आर. आता यामध्ये किमती लिहू. 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले 7, त्रिज्या 7 आहे म्हणून 7. यानंतर 7ला 7 निघून जाईल, मग काय राहील? 2 गुणिले 22. 2 गुणिले 22 केलं तर उत्तर येईल 44 सेमी. आता ह्या किमती आपण सारणीमध्ये लिहू. सारणीमध्ये आपण व्यास लिहिलेला आहे 14 सेमी आणि परिघ 44 सेमी. आता दुसरं उदाहरण बघू. या उदाहरणात आपल्याला व्यास दिलेला आहे, त्रिज्या आणि परिघ काढायचा आहे. व्यास आपल्याला दिलेला आहे 28 सेमी. आता आपण व्यासाचं सूत्र लिहून घेऊ. व्यास बरोबर 2R. व्यास आहे 28 बरोबर 2 गुणिले आर. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते भागिले होईल. 28 भागिले 2 बरोबर आर. आता 2ने 28ला भाग घालू. त्रिज्या आपल्याला मिळालेली आहे 14 सेमी. आता आपण परिघ काढू. परिघ काढण्याचं सूत्र आहे 2 पाय आर. आपण यामध्ये किमती भरू. 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले 14. आता या ठिकाणी 7ने 14ला भाग जाईल. 7 एके 7, 7 दोन्ही 14. आता आपण 2 गुणिले 22 गुणिले 2 यांचा गुणाकार करू.
2 गुणुले 22 44, 44 गुणुले 2 88, म्हणजे परिघ आलेला आहे 88 सेमी. आता या किमती आपण सारणीमध्ये लिहू. आता आपण तिसरं उदाहरण बघू. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला परिघ दिलेला आहे 616 सेमी, त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे. अगोदर आपण त्रिज्या शोधू. मग त्रिज्या शोधण्यासाठी आपण परिघाचे सूत्र लिहून घेऊ. परिघाचे सूत्र आहे परिघ बरोबर 2 पाय आर. आता आपण सूत्रामध्ये किमती लिहू. परिघ आहे 616 बरोबर 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले आर. आता आपण 2 गुणिले 22/7 बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतलं. बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतल्यामुळे 22/7 या ठिकाणी अंशाच्या ठिकाणी छेद येईल आणि छेदाच्या ठिकाणी अंश होईल, कारण व्यस्त झाल्यामुळे. मग 616 छेद 2 गुणिले 7 छेद 22 बरोबर आर. आता 2ने 616ला भाग घालवू. 2ने 616ला भाग घालवला तर 308 येईल. यानंतर 22ने सुद्धा 308ला भाग जाईल. 22ने 308ला भाग घालवला तर 14 उत्तर येईल, म्हणजे 14 गुणिले 7 बरोबर आर. आता आपण 14 आणि 7 यांचा गुणाकार करू. 14 7 98. आपल्याला आरची किंमत मिळाली 98 सेमी. आता आपण व्यास शोधू. त्यासाठी व्यासाचे सूत्र लिहून घेऊ. व्यास बरोबर 2 आर. 2 गुणिले आर किती आला 98, मग 2 गुणिले 98, 98 दोन्ही 196, म्हणजे व्यास आलेला आहे 196 सेमी. यानंतर चौथं उदाहरण आहे. यामध्ये परिघ दिलेला आहे, त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे. परिघ आहे 72.6 सेमी. मग आपण परिघचे सूत्र लिहून घेऊ. परिघचे सूत्र आहे 2 पाय आर. आता यामध्ये आपण किमती भरू. 72.6 बरोबर 2 गुणिले 22/7 गुणिले आर. आता 2 गुणिले 22/7 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ आणि गुणाकार व्यस्त असल्यामुळे अंश छेदाच्या ठिकाणी जाईल आणि छेद अंशाच्या ठिकाणी जाईल. 72.6 छेद 2 गुणिले 7 छेद 22 बरोबर आर. 2ने जर 72.6ला भाग घालवला तर उत्तर येईल 36.3. 36.3 गुणिले 7 छेद 22 बरोबर आर. आता 22ने 36.3ला भाग घालवू. 22ने 36.3ला भाग घालवला तर उत्तर येईल 1.65. म्हणजे आता काय राहिलं 1.65 गुणिले 7 बरोबर आर. आता आपण 1.65 गुणिले 7 यांचा गुणाकार करू. आरची किंमत आपल्याला मिळाली 11.55 सेमी. आता व्यास शोधू. त्यासाठी व्यासाचं सूत्र लिहून घेऊ. व्यास बरोबर 2 आर. आता यामध्ये किमती लिहू. 2 गुणिले 11.55. 2 गुणिले 11.55 यांचा गुणाकार येतो 23.1 सेमी. आता या सर्व किमती आपण सारणीमध्ये लिहू. आपण सारणीमध्ये या रिकाम्या जागा लिहिलेल्या आहेत. या सराव संचातली राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.